नमस्ते, संध्यास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे बोंबील मसाला भाजी. तर ही भाजी आहे ना अगदी चविष्ट आणि अप्रतिम तयार होते. अगदी नवीन कोणी खाणारे असतील ना तर नेहमीच खातील अशा पद्धतीची भाजी आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर इथे ना मी बोंबील घेतलेले आहेत, स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर त्यातला ना मी एक तुम्हाला दाखवते. तर पहा, असा बोंबील आहे. तर याचा जो तोंडाचा भाग आणि शेपटीचा भाग जो आहे ना तो मी काढून घेतलेला आहे. तर पहा, मी तुम्हाला परत एकदा काढून दाखवते. तर हा जो तोंडाचा भाग आहे ना तो असा कापून घ्यायचा आणि शेपटीचा आहे ना तो देखील कट करून घेऊन जे बाजूचे पंख असतात ना तर ते देखील मी असे हाताने ते सहज निघतात हाताने काढले तर. जर हाताने काढता जमत नसेल तर कैचीचा वापर करून घेतलात तरीही चालेल. तर तुम्हाला ना आता आवडीप्रमाणे कसे याचे तुकडे करून ठेवायचे आहेत, एका बोंबीलचे 2, 3 किंवा एक असा अख्खा ठेवायचा आहे, तर तुम्ही आवडीप्रमाणे करून घेऊ शकता. तर मी एका बोंबीलचे ना 2 तुकडे करून घेणार आहे. तर असा मध्यभागी ना त्याला कापून घेणार आहे. तर पहा, मी असे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. तर सर्व बोंबील आहे ना मी अशाच पद्धतीने साफ करून कापून घेतलेले आहेत. तर आता हे बोंबील आहेत ना तर गॅसवर मी थोडेसे भाजून घेणार आहे. गॅसवर म्हणजे कढई गरम करून घेतलेली आहे, त्यावर ना बोंबील भाजणार आहे. काही जण डायरेक्ट गॅसवर देखील भाजून घेतात, पण ते आपल्या शरीरासाठी धोकादायक आहे, म्हणून मी कढईमध्ये भाजत आहे. आणि भाजताना ना मध्यम गॅसवर छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी देखील चविष्ट लागते. तर पहा, सर्व बोंबील आहेत ना मी आता छान भाजून घेतलेले आहेत, ते बाजूला काढून घेते. तर छान भाजले ना बोंबील खमंग असे तर भाजी देखील चविष्ट लागते. तर पहा, अशा पद्धतीने बोंबील छान भाजून घेतलेले आहेत. तर इथे ना मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये बोंबील घालून ना एक 7 ते 8 मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहे. तर बोंबील मसाला बनवण्यासाठी त्याकरिता त्याचा मसाला बनवून घेते. तर पहा, इथे कढईमध्ये ना मी 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरं आहे ना पातळ असे काप करून घेतलेले आहेत. तर ही भाजी आहे ना मी 3 ते 4 माणसांसाठी बनवणार आहे. तर तुमचे किती माणसं आहेत खाणारी तर त्या हिशोबाने तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण घेतलात, कमी जास्त केलात तरीही चालेल. तर खोबरं आहे ना छान भाजून घेतलेलं आहे, लालसर रंगावर छान भाजलेलं आहे. तर मी बाजूला काढून घेते. तर पहा, मस्त असं खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये घालत आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि एक टमाटर. तर टमाटर आहे ना असे चॉप करून घेतलेलं आहे. तर जे भाजून घेतलेलं खोबरं होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडीशी कोथिंबीर घालत आहे. तर कोथिंबीर घातल्याच्या नंतर किंचितभर पाणी घालून हे वाटण तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं ना वाटण तयार झालेलं आहे. तर हे वाटण ना अगदी चविष्ट तयार होतं, याचे ना मसाला भाजी खूप छान होते. तर आता इथे ना मी जे बोंबील घातलेले होते ना गरम पाण्यामध्ये तर ते आता स्वच्छ धुवून घेणार आहे.
तर त्याच पाण्यामध्ये छान असे चोळून चोळून बोंबील काढून घेणार आहे. बिलकुल हलक्या हाताने धुवून घेणार आहे. तर कारण काय आहे ना, बोंबीलला मीठ वगैरे लावून उघड्या जागेवर रेतीच्या ठिकाणी ते वाळत घातलेले असतात, तर त्याच्यावर कचरा असतो, तर छान धुवून घेणार आहे. तर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बोंबील. तर तुम्ही पाहू शकता बोंबील देखील असे स्वच्छ दिसत आहेत आणि त्याचं पाणी देखील ना छान असं स्वच्छ निघालेलं आहे. तर आता हे धुवून घेतलेले बोंबील आहेत ना ताटामध्ये काढून घेते. तर पाण्यातून बोंबील काढून घेतल्याच्या नंतर आता ना मी भाजीची तयारी करणार आहे. तर त्यासाठी ना मी इथे गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये घातले आहे 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या. तर लसूण आहे ना मी ठेचून घेतलेला आहे आणि लाल रंगावर छान परतून घेणार आहे. तर पहा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे लसूणला, तर याने खूप छान अशी चव येते भाजीला. तर इथे ना मी कापून घेतलेला कांदा घातला आहे. तर कांदे आहेत ना मी 2 मीडियम साईजचे घेतलेले आहेत. तर तुमचा मोठा कांदा असेल ना तर एक घातलात बारीक कापून तरीही चालेल. तर पहा कांद्याचा रंग बदललेला आहे. तर आता यामध्ये मी घालत आहे सुके मसाले. तर त्यामध्ये मी घेतलेले आहे पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचा आहेत ना घरगुती काळा मसाला आहे जो साठवणीतला असतो ना रेग्युलर तो, आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर सर्व मसाले आहेत ना मध्यम गॅसवर छान परतून घेणार आहे. तर मसाल्यांचं प्रमाण आहे ना तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पहा मस्त असे मसाले तयार झालेले आहेत. तर आता यामध्ये मी घालत आहे वाटण तयार करून घेतलेलं. तर जे खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं होतं ना ते मी घातलेलं आहे. तर वाटण घातल्याच्या नंतर आता वाटण जे आहे ना तर मसाल्यांसोबत छान असं परतून घेणार आहे. तर अगदी मध्यम गॅस ठेवून मसाले छान परतून घेणार आहे तेल निघेपर्यंत. तर काय आहे ना, जेवढे मसाले छान भाजले गेले ना तेवढे भाजी खूप छान आणि स्वादिष्ट तयार होते. तर पहा मस्त असा मसाला भाजत आहे. तर आता यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला होता ना थोडासा राहिलेला, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तर ते पाणी आहे ना मी मसाल्यामध्ये घातलेलं आहे. तर आता छान असा मसाला भाजून घेणार आहे. अगदी तेल निघेपर्यंत मसाल्याला छान असा परतून घेणार आहे. तर मसाले असे परतत आहेत तोपर्यंत आता यामध्ये लगेच घालत आहे बोंबील. तर स्वच्छ धुवून घेतलेले जे बोंबील होते ना तर बोंबील आता यामध्ये घालत आहे. तर याने काय होतं, बोंबील मसाल्यासोबत परतून घेतले म्हणजे ना बोंबील लवकर शिजतात आणि ना बोंबीलची मसाल्यांमध्ये छान चव उतरते. तर त्यासाठी मसाल्यांमध्ये बोंबील घालून छान परतून घ्यायचे आहेत. तसे तर सुके बोंबील बनवण्याचे ना भरपूर असे भाज्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, पण ही पद्धत तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर हे मसाला बोंबील आहेत ना खूपच छान स्वादिष्ट तयार होतात. यामध्ये ना थोडेसे कोकम घालते. तर बोंबील आहेत ना मसाल्यासोबत परतून घेतलेले आहेत. तर यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी घालून ना पुन्हा एकदा असे वाफवून घेणार आहे. तर थोडासा आणखीन मसाला राहिलेला होता, तर मिक्सरच्याच भांड्यामधलं पाणी आहे ना मी यामध्ये घालत आहे. तर पाणी घातल्याच्या नंतर छान पुन्हा एकदा ना मिक्स करून घेणार आहे आणि ना चांगली एक वाफ काढून घेणार आहे. छान बोंबील शिजतात. तर पाणी घातल्याच्या नंतर कढईवर ना झाकण लावून एक 7 ते 8 मिनिटासाठी छान बोंबील शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनिटाच्या नंतर मस्त असं भाजीला किंवा मसाल्याला ना खूप मस्त तेल निघालेलं आहे. तर जर तुम्हाला अशी सुकी भाजी हवी असेल ना तर अशा पद्धतीने शिजवून घेतली भाजी तरीही छान लागते, खूप अप्रतिम तयार होते. तर आता यामध्ये ना मी घालत आहे पाणी. तर पाणी आहे ना मी गरम घेतलेलं आहे आणि मला जास्त घट्ट किंवा जास्त पातळही भाजी नको, तर मध्यम अशी भाजी बनवून घेणार आहे. त्यासाठी मी गरम पाणी तेवढं घातलेलं आहे. तर गरम पाणी आहे ना मी 1 ते 1.5 ग्लास असा घातलेला आहे. त्यावर ना चवीप्रमाणे मीठ घालून छान मिक्स करून घेणार आहे. तर मीठ घातल्याच्या नंतर छान भाजी मिक्स झालेली आहे. तर आता कमी ते मध्यम गॅसवर झाकण लावून कढईवर ना मी 7 ते 8 मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर मस्त अशी तरी निघालेली आहे भाजीला. तर मी तुम्हाला दाखवते, भाजी आहे ना अगदी दाटही नाही किंवा अशी पातळही झालेली नाही, अशी मध्यम मी भाजी तयार करून घेतलेली आहे. तर ही भाजी आहे ना थंड झाली तर आणखीन घट्ट होते. तर मी तुम्हाला दाखवते बोंबील कसे शिजलेले आहेत भाजीमधले. तर तुम्ही पाहू शकता अगदी मऊसर असे बोंबील शिजून तयार झालेले आहेत आणि मस्त बोंबील मसाल्याचा सुगंध निघालेला आहे किचनमध्ये. तर यावर ना थोडीशी कापून घेतलेली बारीक कोथिंबीर घालते. तर पहा, कधी कोणी यापूर्वी खाल्ली नसेल तर ही भाजी खाल्ल्याच्या नंतर ना रोज आवडीने खातील. तर मस्त मसाला बोंबील तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.